नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहुयात मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या स्नेह मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
लोणावळ्यात संपन्न झालेल्या आमदार सुनील शेळके यांच्या स्नेह मेळाव्याला कार्यकर्त्यांसह सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती हीच खरी त्यांच्या कामाची पावती म्हणावी लागेल. लोणावळ्यात सुनील अण्णा शेळके मित्रपरिवाराचा स्नेह मेळावा हॉटेल कुमार रिसॉर्ट येथे संपन्न झाला. कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. व्यासपीठावर आमदार सुनील शेळके यांच्यासह Republican Party of India, Rashtrawadi Congress, Bhajpa, Shiv Sena, Manase, Swabhimani Republican पक्ष व इतर संघटनांचे पदाधिकारी, सुनील शेळके युवा मंचाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार सुनील शेळके यांनी आजपर्यंत मावळात केलेल्या विकास कामांची, मदतीची व प्रेमाची ही पावती होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जो कोणी मदत मागेल त्याला निसंकोच मदत करणे, त्यांचे प्रश्न समजून घेऊन मार्गी लावणे आणि आपल्या आदरयुक्त गोड वाणीने त्यांना आपलेसे करून घेणे हा अण्णांचा मूळचा स्वभाव. गोरगरिबांसाठी देवदूत असणाऱ्या अण्णांचा चाहता वर्ग दिवसेंदिवस वाढत आहे तो याचमुळे. या स्नेह मेळाव्यात विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी विकास कामांची स्तुती केली तर काहींनी लोणावळ्यातील प्रलंबित प्रश्न आमदार शेळके यांच्या समोर मांडले. अतिशय मैत्रीपूर्ण वातावरणात हा स्नेह मेळावा संपन्न झाला. पाहूयात या स्नेह मेळाव्याची ही काही क्षणचित्रे.
आज आपल्या लोणावळा, खंडाळा आणि ग्रामीण भागातील कुरवंडे, वरसोली, देवले, डोंगरगाव, राजमाची, पुणेगाव या परिसरातील सर्व जीवाभावाच्या आणि प्रेम करणाऱ्या वडीलधारी सहकारी बांधव आणि भगिनींचा स्नेह मेळावा माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असताना व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर, वडीलधारी सहकारी मित्रांनो, मला माहीत आहे अधिकचा वेळ देखील झालेला आहे.
राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं देखील दुपारनंतर यायचं काल ठरवलं होतं परवाच, परंतु भुशी डॅम आणि त्या परिसरातील नागरिकांवरती माझ्या स्थानिक भूमिपुत्रावरती देखील काही जो काही अन्याय झाला त्यामुळं लवकरच निघून त्या भागामध्ये देखील येऊन त्यांना दिलासा देण्याचं काम आज सगळ्याच मंडळींच्या साक्षीने त्या ठिकाणी झालेलं आहे. माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना सांगितलं की आपले काही राजकीय व्यासपीठ नाहीये किंवा आपल्याला राजकीय कुठलं भाष्य देखील करायचं नाही, परंतु आपल्याला या लोणावळा शहराचं आणि ग्रामीण भागाचं देखील गाव पण टिकलं पाहिजे. आपण प्रत्येक समाज बांधवाला बरोबर घेऊन एक सामाजिक सलोखा देखील जपला पाहिजे आणि याच उद्देशातून आजच्या स्नेह मेळाव्याचं देखील आपण आयोजन केलं. अनेकांनी समस्या, आपल्या तक्रारी किंवा आपण पुढील काळामध्ये कसं एकत्रितपणानं काम केलं पाहिजे ही साधक बाधक चर्चा आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. त्यामध्ये प्रामुख्याने जी काही मागणी होती त्यामध्ये ट्रॅफिकची मागणी, या भागातील अनेक वर्षाचा ट्रॅफिकचा प्रश्न हा देखील मार्गी लागला पाहिजे. माझ्या टॅक्सी चालक मालक या सर्व संघटनेचा देखील अनेक दिवसापासूनचा प्रश्न आहे. आम्हाला स्थानिक नागरिकांना बाहेरचे टॅक्सीवाले किंवा ओला उबेर सारख्या कंपन्या या ठिकाणी येऊन आमच्यावरती लादले गेलेले आहेत. टपरी धारकांना देखील सातत्यानं आज टपरी सुरू आहे किंवा आमचा व्यवसाय झाला, उद्या परत काही कारवाई होईल का काय अशी देखील सातत्याने मनामध्ये भीती ही देखील या ठिकाणी व्यक्त केली. भांगरवाडीच्या पुलाच्या बाबतीत देखील तोच प्रश्न या ठिकाणी मांडला. या ठिकाणी राजूभाऊ बोराटे आहेत, भाजी मंडईचा देखील ते सातत्यानं माझ्याकडे मागणी करत असतात. आणि खंडाळा गार्डन तलाव याबाबत देखील दत्ताभाऊ किंवा आमच्या जीवन भाऊनी देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. किरण भाऊनी की मागील 4-4.5 वर्षापूर्वी लोणावळा शहरातल्या नागरिकांनी जे काही भरभरून प्रेम केलं ते 4.5 वर्षानंतर देखील आज मला तेवढंच प्रेम तुमचं पाहायला मिळतंय, तेवढा विश्वास देखील पाहायला मिळतोय की आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना चुका होत असतात किंवा एखादा शब्द दिल्यावरती तो देखील पूर्णत्वास गेला पाहिजे याकरता आम्ही देखील प्रयत्न करत असतो. परंतु या शहरातील मुख्य जी काही समस्या आपण सांगितली त्यामध्ये आम्हाला आरोग्याची सुविधा मिळाली पाहिजे, त्याकरता आपण पाहत्या हॉस्पिटलचं देखील काम एक चांगल्या पद्धतीनं सुरू आहे.
इथल्या नागरिकांच्या सुरक्षिततेकरता पोलीस स्टेशनची देखील एक चांगल्या पद्धतीने सुसज्ज असं पोलीस स्टेशन उभं राहते. रस्ते किंवा स्ट्रीट लाईटच्या बाबतीत सांगितलं, पुलाच्या बाबतीत सांगितलं, अशी अनेक कामं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम असेल, ही सर्व कामं होत असताना अजून अधिकची कामं देखील झाली पाहिजे. आणि त्यात मला सर्वात महत्त्वाचं आज जे काम या ठिकाणी वाटतंय किंवा जे झालं पाहिजे त्यामध्ये ट्रॅफिकच्या बाबतीत मी नक्कीच गांभीर्यपूर्वक लक्ष घालतोय. आणि जे वाघमारे साहेबांनी माझ्या कधी मनात नव्हतं किंवा कधी असं मला कल्पना देखील आली नाही, या भागामध्ये देखील एक चांगलं शैक्षणिक हब उभं राहिलं पाहिजे, एक चांगले महाविद्यालय कॉलेजेस आपल्या परिसरामध्ये आले पाहिजे, याकरता देखील आज एक मागणी आपण जी केली ती नक्कीच मी गांभीर्यपूर्वक घेऊन पुढील 15 दिवसाच्या आत या बाबतीत कसं पुढे जाता येईल आपल्याला वेगवेगळ्या संस्थांशी बोलून, मग पुणे विद्यापीठ असेल किंवा ज्या काही शैक्षणिक संस्था आपल्या पुणे जिल्ह्यातल्या नामांकित आहेत त्या बाबतीत देखील आपण शिक्षण मंत्र्यांशी किंवा अनेक नेते मंडळींशी, पालकमंत्र्यांशी बोलून आपल्या लोणावळा शहरामध्ये जागेची उपलब्धता करून पुढल्या चांगल्या संस्था आपल्या ठिकाणी आणता येईल त्याकरता नक्कीच याबाबत मी आता मनापासून काम करेल हा देखील तुम्हाला विश्वास देतो. शेवटी शहराचा भौगोलिक किंवा सार्वजनिक विकास होत असताना उद्याची पिढी देखील योग्य मार्गाने गेली पाहिजे, योग्य दिशा मिळाली पाहिजे, हे तुम्हा आम्हा सर्वांचीच भावना किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हा सर्वांची अपेक्षा देखील माझ्याकडनं असणार आहे. मला या भागामध्ये काम करत असताना लोणावळा आणि खंडाळा जर आपण म्हणालो तर एक जागतिक पर्यटनाचा दर्जा आपल्या शहराला आणि या भागाला कसा मिळेल याकरता देखील आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. त्यामध्ये ग्लास स्कायवॉक सारखा प्रकल्प येत असताना राजमाची गार्डनचा देखील आपण उल्लेख केला की एका बाजूला आपलं राजमाची गार्डन आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण नगरपालिकेची जागा जी विकत घेतली ती पुणे नामाच्या साईडची, त्या भागातनं राजमाची गार्डन पर्यंत एक चांगल्या पद्धतीने रोपवे आणि त्या भागात एक चांगल्या ऍक्टिव्हिटी वेगवेगळ्या, मग त्यामध्ये फुटबॉल असेल, खेळण्यासाठी वेगवेगळ्या काही स्पोर्ट्स गेम असतील, अशा पद्धतीने देखील एक चांगलं काम करण्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीला देखील आपण नेमण्याचं काम करतोय. मला एवढं सांगायचंय की आज व्यासपीठावरती सगळे मंडळी राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आले, या शहराचा विचार करून आले. आपण कुठले राजकीय मतभेद आहेत किंवा आपण का त्या ठिकाणी जायचं, का आमदारांनी बोलवलंय किंवा आता येणाऱ्या 4 महिन्यानंतर निवडणूक आहे मग जायचं की नाही जायचं, ही संकुचित भावना न ठेवता या ठिकाणी आलाय. मी पुढच्या 12 तारखेपर्यंत, आता 10-12 तारखेनंतर अधिवेशन संपल्यावरती मला महत्त्वाचं जे काही काम आपण सांगितलं त्या ट्रॅफिकच्या बाबतीत मी पुढाकार घेऊन कसं काम करता येईल हा देखील पाठपुरावा करीन. परंतु शासन आपल्या दारी हा मला आमच्या भाजपचे अध्यक्ष अरुण भाऊंनी जो काही मला संकल्पना मांडली, पुढच्या 12 तारखेनंतर 20 ते 25 तारखेच्या दरम्यान लोणावळा शहरामध्ये शासन आपल्या दारी हे अभियान घेऊन प्रत्येक नागरिकाला शासनाच्या योजनेचा किंवा त्यांच्या जे काही जात प्रमाणपत्र, दाखले, वेगळे रेशन कार्ड याबाबत देखील नक्कीच याच ठिकाणी शक्यतो आपण एक चांगला 2 दिवसाचा शासन आपल्या दारी योजना अभियान राबवून त्यातनं देखील एक चांगला दिलासा देण्याचं काम करू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा देखील लाभ आपल्याला प्रत्येक समाजातील माझ्या महिला भगिनींना मिळाला पाहिजे, याकरता सर्व पक्षातल्या मंडळींनी जेवढा पुढाकार घेता येईल तेवढा पुढाकार घेऊन महिला भगिनींना कशा लाभ मिळेल किंवा 1500 रुपये प्रत्येक महिला त्यांच्या खात्यात कसे जमा होतील याकरता कागदांची पूर्तता करण्यात आपण सर्वांनी मदत करावी असं देखील आपल्याला आवाहन करतो. कामं झाली पाहिजे एका विश्वासानं मच्छिंद्र भाऊंनी देखील वारंवार उल्लेख केला. मला विश्वास आहे की आपण जी काही कामं आजपर्यंत या ठिकाणी सांगितली त्यातल्या सोडवण्यामध्ये बरंचसं आपल्याला यश देखील आलेले. आणि उद्याच्या काळामध्ये बबनभाऊ आंबेकरांनी पाटण देवल्याचा मला विषय सांगितला, त्या रस्त्याच्या बाबत मागील 15 दिवसापासून खडी स्टोन क्रेशरवाल्यांचा संप असल्यामुळं 15 दिवस कॉन्क्रीट मिळत नव्हतं, खडी मिळत नव्हती, क्रस्याड मिळत नव्हती आणि मग मळवली त्या पुलाचं काम ते थांबलं, त्यामुळे नागरिकांची देखील गैरसोय झाली. त्याबाबत देखील पुढच्या 15 दिवसाच्या त्या पुलाचं काम संपवण्याचा रात्रंदिवस काम करून आमचा देखील प्रयत्न असणार आहे. या व्यतिरिक्त अधिकची बाकी कामं जी आपण सातत्याने मांडताय ती पुढच्या काळामध्ये तुमच्या सोबत राहून नगरपालिकेत सर्व पक्षीय परत बैठक घेऊन भाजी मंडईच्या बाबतीतला विषय आपण कशा पद्धतीने सोडवला पाहिजे याबाबत देखील चर्चा करून त्याच दिवशी आपल्याला निर्णय घ्यायचा. राजमाची गार्डन आणि खालचं जे आपली जागा नगरपालिकेची आहे ती मगाशी साहेबांनी सांगितली, जयंत पाटील साहेबांच्या बाजूला लागून पुढे टाकायची, त्याचा देखील DPR करून त्याला एखादी PPA तत्वावरती द्यायचं किंवा आपण कुठल्या कंपनीला ती जागा भाडे तत्वानं देऊन फक्त भाड्याला रूपानं टॅक्स घ्यायचा की काय करायचं याबाबत देखील आपण निर्णय घेऊया. त्याचबरोबर भाजी मंडईचा मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं तो भांगरवाडीच्या पुलाचा विषय, हे प्रमुख विषय शहरातले हे पुढच्या 15 किंवा 16 तारखेला माझं अधिवेशन संपल्यावरती नगरपालिकेत बैठक घेऊन आपण सर्वजण यावरती हो, आपण सगळे एकत्रितपणाने निर्णय घेऊ आणि हे विषय मार्गी लावू, हा तुम्हाला मी विश्वास देतो. मनापासून आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करत असताना मागील 4-4.5 वर्षामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या असतील किंवा जी काही कामं राहिली असतील त्याला अधिकची गती देण्याचं काम मी पुढच्या 15-20 दिवसामध्ये नक्कीच करीन, हा देखील आपल्याला विश्वास देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.